Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळीच आज ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळची ती आमची झालेली होती आणि सोनूला लागलेल्या आहेत सुट्ट्या शाळेला, तर त्याच्यामुळे मी त्याला उठवत नाही. त्याला जोपर्यंत झोपायचं आहे तोपर्यंत त्याला झोपू देते. आणि आजकाल आम्ही इकडे हॉलमध्येच झोपतो, जेणेकरून तिथं खूप कमी गरम होतं आणि बेडवरती तर झोपायची सोयच नाही. इतकं जास्त बेडरूममध्ये गरम होतं ना की पूर्ण बेडची गादी जी येतं तीसुद्धा पूर्ण तापलेली असते आमची. तर मग तिकडे आम्ही जातच नाही, आम्ही आपल्या हॉलमध्ये खालती अंथरून टाकतो आणि तिथेच झोपतो आहे आजकाल. तर आजकाल वारंही खूप जास्त सुटायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे बाहेर कचरा वगैरे पण खूप जास्त जमा होतो. सकाळी संध्याकाळी झाडणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. तर दार वगैरे आता मी झाडून घेते, सडा वगैरे जो येतो मारून घेते आणि त्यानंतर आज दिवसभराचं खूप सारं प्लॅनिंग आहे. म्हणजे आज किचन क्लिनिंग जे आहे ते पूर्ण करून घेणार आहे मी. आणि किचन जे आहे ते लास्ट तेवढ्यासाठीच ठेवलेलं होतं, कारण तिथे खूप जास्त राडा निघतो. दिसायला छोटं आहे किचन, पण पूर्ण एक दिवससुद्धा त्याला पुरत नाही साफ करायला. तर भांडी वगैरे खूप जास्त आहेत, त्यामुळे भांडी वगैरे पण घासून घ्यायचे आहेत. सोबतच मांडण्या वगैरे पण सगळ्या घासून घ्यायच्या आहेत. तर मग आज आम्ही ते करून घेणार आहे. तर माझं इथलं सडा वगैरे मारायचं जे काम आहे ते झालेलं आहे आणि सकाळी सकाळी हे काम झालं की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. कधी कधी येतो कंटाळा, असं वाटतं की नको आज करायला, पण केलं एकदा की खूप भारी वाटतं, खूप फ्रेश वाटतं. इकडे बाहेर एकदा स्वच्छ झालं सगळं की घरामध्ये पण अगदी प्रसन्न असं वातावरण राहतं. मग आता इथलं तर माझं झालेलं आहे, आता जाऊयात किचनमध्ये. आणि किचनमध्ये सर्वात अगोदर तर जो राडा आहे तो काढून घेऊयात. तर इथले सगळं आता डबे वगैरे जे ते मी काढून घेणार आहे. याच्यात जे पण सामान आहे तर ते मी काढून ठेवणार आहे आणि भांडी जी ती रिकामी करून बाहेर घासायला घेणार आहे. तर आता इथे बघू शकताय तुम्ही, इतकी सगळी भांडी आहेत आणि इतकी सगळी भांडी घासायला अगदी पूर्ण माझा दिवस गेला. आणि जास्त घाण वगैरे नव्हती, म्हणजे भांडी घाण नव्हती, पण मांडणी वगैरे खूप जास्त घाण झालेली होती. तर इथे बघू शकताय तुम्ही, धूळ वगैरे या कडप्प्यांवरती खूप जास्त धूळ दिसत होती. तर म्हटलं चला सगळं आज स्वच्छ करून घेऊयात आणि पूर्ण असं धुवून घेतलं आज किचन, तर त्यामुळे खूप छान लख्ख स्वच्छ असं झालं. सगळ्यात अगोदर आता हे डबे मी खाली करून घेते.
किचन खाली करून घेतलं, पण पोटा पाण्याची सोय करायला पाहिजे म्हटलं, तर त्याच्यासाठी म्हटलं पहिला स्वयंपाक करून घेऊयात, जेणेकरून मग किचनमध्ये काहीच राहणार नाही. हा गॅस वगैरे पण बाहेर घेता येईल आणि पूर्णच मग वरतून खालपर्यंत सगळं धुवून टाकता येईल किचन. तर त्यासाठी मी आता भाजी चपाती जी आहे ती फक्त बनवणार आहे, पूर्ण काही करत बसणार नाही. तर म्हटलं भाजीत काय करावं, तर फ्लॉवर होता, मग मी म्हटलं आपल्या साध्या सोप्या पद्धतीने फ्लॉवर बनवून घ्यावा. तर फ्लॉवर बनवण्यासाठी मी सर्वात अगोदर काय केलं, तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकून घेतलेला आहे. याला छान असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर टाकला मी इथे टोमॅटो. टोमॅटो पण आपला छान जो आहे तो मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हा छान मऊसूत शिजण्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आपला टोमॅटो चांगला शिजतो आणि असा बारीकही होतो. तर मग हे टाकून घेतलं मी आणि टाकल्यानंतर छान असं परतून घेणार आहे 1-2 मिनिटं. आणि मग याच्यामध्ये टाकणार आहोत आपण मसाले. मसाल्यांमध्ये मी इकडे टाकली आहे हळद आणि लाल तिखट. लाल तिखट आणि सोबत थोडंसं अगदी किचन किंग मसाला, बास इतकंच मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. या भाजीसाठी मी काळं तिखट नाही वापरत, लाल तिखटच वापरते आणि लाल तिखटानेच ही भाजी खूप छान होते. सोबत याच्यामध्ये ना मी टाकणार आहे हरभऱ्याची डाळ. तर शक्यतो मी नेहमी फक्त हरभऱ्याची डाळ टाकते, पण फ्लॉवर जो आहे तो खूप थोडासा होता, तर त्यामुळे मी एक बटाटासुद्धा ह्याच्यामध्ये ॲड केला, जेणेकरून भाजी पुरली जाईल. तर आपलं असंच असतं ना की कुठेही काही भाजी कमी पडत असेल तर बटाटा टाकायची सवय असते आम्हा बायकांना. तर मग आता इथे सुद्धा मी तेच केलं, एक बटाटा टाकला आणि फ्लॉवर मी सर्वात अगोदर हळद आणि मीठ टाकून उकळून घेतलेला होता आणि मग तोच फ्लॉवर मी याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे. त्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं, याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मला झाली होती गडबड, कारण काम खूप होतं, त्यामुळे मी इथं थंडच पाणी टाकलं. शक्यतो तुम्ही या भाजीसाठी गरम पाणी वापरा.
आणि भाजी पटकन मला फोडणी देऊन पलीकडे ठेवून मग चपाती पण बनवून घ्यायची होती. पीठ मळून ठेवलेलं होतं मी, भाजी फक्त शिजायची वाट बघत होते. इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे. मीठ मी मिक्स केलेलं नव्हतं तर तेही करून घेते आणि लास्टला याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता पलीकडच्या गॅसवरती छान बारीक गॅस करून याला छान शिजवून घेणार आहे. भाजी पलीकडे ठेवली आणि चपाती बनवायला घेत आहे मी इकडे. पटापट आता चपाती बनवून घेते आणि पटकन आम्ही जेवून घेतो. आणि जेवून घेतल्यानंतर मग आता हे जे काम आहे किचनमधलं भांड्याचं वगैरे तर ते सुद्धा करून घेणार आहे. जेवण करून घेतलं आम्ही आणि त्यानंतर मी आले बाहेर. इतकी सारी ही भांडी माझी वाट बघत होती. म्हटलं चला आता एकदा बसूयात आणि आता उठायचंच नाही असं ठरवलेलं होतं मी. बराच वेळ या भांड्यांमध्ये गेला कारण घाण झालेली असतात, भरपूर तेलकट चिकट झालेली असतात, तर यांना खूप वेळ जातो ही भांडी घासण्यासाठी. मग मी काय केलं सर्वात अगोदर तर ही जी मोठी मोठी भांडी होती, जसं की हे मोठे डबे वगैरे होते, तर ते सगळ्यात अगोदर घासून घेतले आणि बाहेर ऊन होतं तर उन्हामध्ये वाळू घालायला नेलेले आहेत. आता हे भांडी जी आहेत ती वाळवून बाहेरून आणल्यानंतरसुद्धा एक कपडा फिरवून घ्यायचा त्याच्यावरून आणि नंतरच मांडणीला मांडायची. म्हणजे अगदी छान स्वच्छ अशी आपली भांडी जी आहे ती दिसतात. ही भांडी कशी आपण रेग्युलर घासत नाही, असंच 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी घासतो, त्यामुळे याच्यावरती तेलकटपणा खूप जास्त आलेला असतो ना, तर त्याला घासायला थोडासा वेळ जातो. मग म्हटलं हे मोठी मोठी भांडी एकदा उरकून घेतली की मग बारकी भांडी जी आहेत ती इथल्या इथंच वाळू घालायची आहेत आपल्याला, तर मग ती नंतर करून घेऊया. तोपर्यंत इकडे सोनूच्या पप्पांनी काय केलं की किचनचे हे जे काही म्हणजे मांडणे आहेत आमच्या, तर ते त्यांनी घासून घेतलं. त्यालासुद्धा बराच वेळ लागला, कारण ही मांडणीचे म्हणजे खूप छोटे छोटे पार्ट असतात, तर त्याच्यामुळे त्याला घासायला वेळ जातो. ही स्टीलची मांडणी त्यांनी घासून घेतलेली होती. आता उरले होते हे कडप्पे, तर ते सुद्धा घासून घ्यायचे होते, कारण त्याच्यावर पण तेलकटपणा आणि आपलं धूळ वगैरे खूप बसलेली होती. मग आता ते स्वच्छ ते घासून घेणार आणि त्यानंतर वरतून खालपर्यंत सगळं पाण्याने किचन जे आहे ते धुवून घेणार आहेत. ओटा, खिडकी बरंच काही निघालं होतं. मग मी नेहमी ते मदतीला असतील तेव्हाच काढते. आणि ईद होती, रमजान ईद, तर त्याच्यामुळे सुट्टी होती त्यांना. मग दोघांनी मिळून आम्ही हे काम केलं, कारण एकटीने करायला गेलं की खूप लोडसुद्धा येतो आणि आजारी पडायचं कुठं काय असं होऊन जातं. कारण एरवी आपल्याला रोज इतकी काम करायची सवय नसते, एखाद्या दिवशी केलं की मग असं काहीतरी होतं. मग त्यांनी हे आतलं करून घेतलं स्वच्छतेचं काम आणि मी केलं भांड्यांचं काम. तर मग असं दोघांनी मिळून आम्ही हे किचन जे आहे ते चांगलं आवरून घेतलेलं आहे. घरामध्ये भरपूर माणसं असली की मग सगळ्या जणांनी मिळून केलं की मग ते काम त्या कामाचं काही वाटत नाही, पटकन ते काम होऊन जातं. पण आता आम्ही दोघंच आहोत, तर मग आम्ही ही जी कामं आहेत ती दोघं अशी वाटून घेतो आणि मग करतो. Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्याच्या या व्लॉगमध्ये. तर सकाळपासून पाहिलं तुम्ही, खूप सारी धावपळ होती मागे, तर वेळच मिळाला नाही बोलायला आणि अजूनही खूप सारा राडा पडलाय लावायचा. किचन जे आमचं तर ते एका दिवसात कधीच आवरून होत नाही. तर आजचा दिवस माझा पूर्ण भांड्यामध्ये गेला. भांडी जी आहेत ती मी पूर्ण घासून घेतली. एक मिनिट, इथला पाणी चालू आहे. तर भांडी जी आहेत ती मी पूर्ण घासून घेतली आणि किचन पूर्ण मोकळं आहे आपलं, दाखवते.
ही भांडी मी घासली आणि मग बाहेर थोडंसं पावसाचं वातावरण झालं, मग आतमध्ये आणून ठेवली आहेत, पुसून वगैरे ठेवली आहेत. याच्यामध्ये सामान वगैरे अजून टाकायचं बाकी आहे. म्हटलं परत एकदा छान खालची फरशी वगैरे पुसून घेऊ आणि त्यानंतर सामान जे ते लावून घेऊयात. इकडचं पण पूर्ण साफ केलं, खिडकी वगैरे, हे इथलं हे मायक्रोवेव्ह ठेवायचं, हे सगळं छान असं हे खालचे कप्पे वगैरे आहेत ते सगळं असं छान आवरून घेतलंय. आणि भांडी दाखवते तुम्हाला, खूप सारी भांडी होती. ही जी मोठी होती तर ती मी घासून बाहेर वाळू घातलेली होती आणि अर्धी जी छोटी छोटी भांडी आहेत तर ती आतमध्येच मी इकडे वाळू घातली होती. त्यानंतर इकडे मधल्या रूममध्ये पण खूप सारा पसारा आहे, हा सगळा पसारा आहे. ही भांडी ते घासून ठेवलेली होती आणि हे जे सामान आहे ते मला डब्यांमध्ये भरायचं आहे. त्यानंतर ही अजून भांडी, ही मोठी पिंप वगैरे याच्यात पण भांडी आहेत, इकडे परत इथे पण वाळू घातली आहेत. मग आता करणार काय, बाहेर तर पावसाचं वातावरण होतं आणि ही जर ओलीच मांडली तर मग सगळंच परत घाण होतं. तर म्हणलं चांगले खडखडीत वाळू द्यावी आणि त्यानंतरच ही भांडी जी आहेत ते घरात घ्यावी. त्यानंतर मायक्रोवेव्ह पण साफ करायचा राहिला आहे, तो करणार आहे. तर आता हे जे काम आहे ते माझं थोडंसं अर्धवट राहिलं आहे. तर यांच्या मित्रांनी बोलवलेलं आहे आम्हाला, आज आहे ईद, तर सर्वांना ईदीच्या हार्दिक शुभेच्छा. तर त्यांनी बोलवलं आहे घरी, मग आता जावं लागेल कारण एक 2-3 वर्ष आम्हाला ते रेग्युलर बोलवतात आणि आम्ही जातो सुद्धा. तर मग मी झाले तयार, आंघोळ वगैरे पण केली मी, कारण खूप जास्त दमल्यासारखं होतं ते, खूप काम झालं की. तर मग मी आत्ता आंघोळ वगैरे केली, साडी घातलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत त्यांच्या घरी त्यांना ईदीच्या शुभेच्छा द्यायला आणि सोबतच आज शिरखुर्मा वगैरे असतो तर तो खाण्यासाठी. तर चला म्हटलं तुमच्यासोबत थोडंसं बोलून घेऊयात. तर आलो आम्ही इकडे शिरखुर्मा खाण्यासाठी आणि तिकडे मी जास्त काही शूट वगैरे नाही करत बसले, कारण त्यांच्या घरी खूप सारे पाहुणे वगैरे बरंच काही होतं, तर म्हटलं नको. तर हा आहे शिरखुर्मा, मस्तपैकी गुलगुले आणि तिखट भजीसुद्धा. तर चला या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.